नमस्कार, मी गिरीश निकम. साठ सेकंदात बातमी या बुलेटिनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दिवसभरातल्या सर्वात महत्त्वाच्या बातम्या आम्ही तुम्हाला केवळ साठ सेकंदात सांगणार आहोत. सुरुवातीलाच आपण पुण्याकडे वळूया. महिला दिनालाच पुण्यात एक धक्कादायक बातमी घडली आहे. काय आहे बड्या बापाच्या अवलादीचा कारनामा, पाहूयात साठ सेकंदात बातमी. पुण्यात अलिशान बीएमडब्ल्यू गाडी रस्त्याच्या मधोमध थांबून मद्यधुंद अवस्थेत असलेल्या एका बड्या बापाच्या मुजोर तरुणानं महिलांसमोर अश्लील चाळे केले. तरुण आणि गाडीतला त्याचा मित्र दोघेही मद्यधुंद अवस्थेत होते आणि भरधाव गाडी चालवत वाघोलीच्या दिशेनं गेले. सकाळच्या सुमारास सिग्नलवर हा तरुण गाडीखाली उतरला. त्यानं भर रस्त्यावर लघुशंका केली. त्यामुळे एका सजग नागरिकानं त्याचा
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की.
हा प्रकार मोबाईलच्या कॅमेऱ्यात कैद केला. हे या तरुणाला कळताच त्यानं गाडीत बसताना कॅमेऱ्याच्या समोर आणखी अश्लील चाळे केले. या प्रकरणी अश्लील चाळे करणारा गौरव आहुजा आणि त्याचा मित्र भाग्येश निबजिया या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय.
मुंबई पोलीस अधिनियमच्या कलम एकशे दहा, एकशे बारा, त्याचप्रमाणे मोटर वाहन अधिनियम कलम एकशे चौऱ्याऐंशी, एकशे पंच्याऐंशी अन्वये अपराध क्रमांक एकशे अडुसष्ट ऑब्लिक पंचवीस प्रमाणे दाखल करण्यात आलेला आहे.
आई वडिलांचं दुर्लक्ष आणि पैशांचा माज यामुळे बड्या बापाच्या अवलादी कशा बिघडत चालल्यात त्याचा प्रत्यय पुण्यात पुन्हा आलाय. पुण्यातील रस्त्यावर नंगानाच करणाऱ्या माजुरड्या तरुणावरून आता काँग्रेस आक्रमक झाली. काँग्रेसच्या महिला आंदोलक या प्रकरणातील माजुरडा तरुण गौरव आहुजाचा बाप मनोज आहुजाच्या रेस्टॉरंट बारमध्ये धडकल्या. हे आंदोलन चालू असताना आहुजाचा बार चालू होता, त्यामुळे आक्रमक झालेल्या महिला कार्यकर्त्या बारमध्ये घुसल्या. बार बंद करण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी हस्तक्षेप करत महिला कार्यकर्त्यांना बाहेर काढलं.
सगळ्या दोन नंबरच्या धंद्यात होता. त्याच्यावर गुन्हा दाखल झाला, त्याच्या बापानी स्वतःवर आरोप घेतला, अरेस्ट झाला, शिक्षा काढून आल्यानंतरही तू सरेआम मुततोय. त्याच्यानंतर त्यांनी जे गाडीत बी एम डब्ल्यूमध्ये बसून दारू पिऊन जे कृत्य केलंय ते खरंच म्हणजे अशोभनीय, मला असंस्कृतिक. पुण्यासारख्या सांस्कृतिक शहरामध्ये असं घडतंय? कायदा सुव्यवस्था काही नाही का? एवढ्या पैशाचा माज कुठनं आली ही मस्ती? मी तर म्हणते म-, पोलिसांनी, समाजाने याला लिटरली रस्त्यावर आल्यावर जोड्याने मारलं पाहिजे. आणि सगळ्यात पहिला आईबापांचा दोष आहे की त्याच्यावर संस्कार घाणेरडे केलेत.
पुढची बातमी पुण्यातूनच आणि याच प्रकरणासंदर्भातील नंगानाच करणाऱ्या आहुजाचा मित्र आता पोलिसांच्या ताब्यात आहे. भाग्येश ओसवालला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. अश्लील चाळे करणारा गौरव आहुजा मात्र अजून फरार आहे. मात्र त्याचा मित्र आणि या बीएमडब्ल्यू कारमध्ये बसलेला भाग्येश ओसवाल याला पोलिसांनी आता ताब्यात घेतलेला आहे. नंगानाच करणाऱ्याचा मित्र पोलिसांच्या ताब्यात आलेला आहे. मात्र आहुजाला कधी ताब्यात घेणार, गौरव कधी पोलिसांच्या ताब्यात येणार, कचऱ्यात सापडणार, याकडे आता पुणेकरांचं लक्ष आहे.
दरम्यान या सगळ्या घटनेनंतर आता नंगानाच करणाऱ्या मुलाच्या वडिलांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. माझ्यावर जी काही कारवाई होईल ती मला मान्य आहे, तो माझा मुलगा असल्याची मला लाज वाटते असे ते बोलले. माझ्या मुलानं सिग्नलवर लघुशंका केली नसून माझ्या तोंडावर केली अशी खंत मुलाचे वडील मनोज आहुजा यांनी व्यक्त केली. बघा, मुलाचा नंगानाच मात्र बाप उद्विग्न आहे, तो माझा मुलगा असल्याची मला लाज वाटते, माझ्यावर जी कारवाई होईल ती मला मान्य असेल. मुलानं सिग्नलवर लघुशंका केली नसून माझ्या तोंडावर केली. व्हिडिओमध्ये जी गाडी दिसत आहे ती माझ्या नावावर आहे, त्यामुळे चौकशीसाठी पोलिसांनी मला बोलवावं, मी सगळी सहकार्य करेन असं देखील ते बोलले. पुण्यात कायद्याचा धाक राहिला नाही, कारण कोथरूड परिसरात तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली. किरकोळ वादातून रिक्षाचालकाकडून आणि त्याच्या साथीदाराकडून धारदार शस्त्रानं मारहाण करण्यात आली. दुसरीकडे शास्त्रीनगर चौकात मद्यधुंद अवस्थेत असलेल्या माजुरड्या तरुणानं महिलांसमोर अश्लील वर्तन केलंय, त्यामुळे पुण्यात कायद्याचं भय उरलंय का असा सवाल उपस्थित होतोय. हा तरुण आणि त्याच्या गाडीतील त्याचा मित्र दोघे मद्यधुंद अवस्थेत होते. तिसरी घटना म्हणजे पुण्याच्या चाकण एम I D C मध्ये गावगुंडांचा राडा पाहायला मिळालाय. एका कंपनीतील कर्मचाऱ्यांना अमानुष मारहाण झालेली आहे. तर सिंहगडमध्ये टोळक्याकडून दाम्पत्यावर कोयत्यानं हल्ला झालाय. या सगळ्या पुण्यातील चार घटना आहेत. पुढची बातमी पुण्यातूनच आहे. माजी खासदार संजय काकडे यांच्या पत्नीनं आत्महत्या केल्याची सध्या चर्चा आहे. मात्र उषा काकडे यांना फूड पॉयझनिंग झाल्याची माहिती रुबी हॉस्पिटलकडून देण्यात आली. सध्या उषा काकडे यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती रुबी हॉस्पिटलचे प्रवक्ते अली दारुवाला यांनी दिलेली आहे. माजी खासदार काकडेंच्या पत्नीची प्रकृती स्थिर आहे, त्यांना फूड पॉयझनिंग झाल्याचं हॉस्पिटलच्या प्रशासनानं म्हटलेलं आहे. मात्र काकडेंच्या पत्नीची आत्महत्येची पुण्यात चर्चा होती, त्यावर आता रुबी हॉस्पिटलनं स्पष्टीकरण दिलेलं आहे. उषा काकडे यांना फूड पॉयझनिंग झाल्याची माहिती दिली. उषा काकडे यांना फूड पॉयझनिंग झाल्याची माहिती रुबी हॉस्पिटल प्रशासनाकडून आता देण्यात आलेली आहे. पुण्यातील माजी खासदार संजय काकडे यांच्या पत्नीनं आत्महत्या केल्याची चर्चा होती. पुढची बातमी बीडमधून. खोक्याबाईची धक्कादायक बातमी आहे. सतीश भोसलेला घरात काय काय त्याच्या घरात सापडलेलं आहे घबाड, जाणून घेऊया एक मिनिटात बातमी.
Satish Bhosale उर्फ खोक्याभाईच्या घरी वन विभागानं धाड टाकली. त्यात वन विभागाला वन्यजीवांच्या शिकारीचं मोठं घबाड सापडलं. यात वन्यजीवांच्या मांसासह धारधार शस्त्र, जाळी, वाघूर आणि बरंच काही आढळून आलंय. जिल्हा वन अधिकारी अमोल गरकळ यांच्या मार्गदर्शनात चाळीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी मिळून ही धाड टाकली. तपासामध्ये मोर आणि हरिण मारणारे जाळीही आढळून आली आहे. या कारवाईनंतर
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
वनमंत्री गणेश नाईक ॲक्शन मोडवर आले. खोक्या Satish Bhosale दोषी आढळल्यास कडक कारवाई करण्याचे आदेश त्यांनी दिले आहेत.
मी आमच्या अधिकाऱ्यांना त्याची खातरजमा करायला सांगितलेली आहे आणि अशा प्रकारचा त्यांनी जर गुन्हा केला असेल तर त्यांना त्या गुन्ह्याच्या अनुषंगानं सामोरे जाऊन त्यांना सजा केली जाईल.
वन खात्यानं Satish भोसलेवर कारवाई केली असली तरी तो अजून पोलिसांना कसा सापडत नाही याबाबत सवाल उपस्थित केला जातोय.
ते टी पी मुंडे यांनी भाजपचे आमदार सुरेश धसांवर गंभीर आरोप केले. Satish भोसलेनं शिकार केलेल्या हरणाचं मटण धसांच्या ताटात जातं असा आरोप टी पी मुंडेंनी केलाय. हरण तस्करीत आमदार सुरेश धसांचा हात असल्याचा दावा त्यांनी केलाय. टी पी मुंडे या संदर्भात आता मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहेत आणि धसांची तक्रार करणार आहेत.
हा वन विभाग कसं दाखल गुन्हे दाखल करील त्याच्यावर? जेव्हा सुरेश धस त्यांचा नेता बोलतो तसं त्या वन विभागाच्या अधिकाऱ्याची अगर बाकीच्या कर्मचारी लोकांची काय हिंमत आहे गुन्हा दाखल करा त्याच्यावर? कारण त्याला खायला लागतंय ना. हे सगळं करून घेऊन त्याला घेऊन जातात ना मटण. मी मुख्यमंत्र्याला आवर्जून सांगणार आणि मी मंगळवारी त्यांची भेट घेणार आहे या मुद्द्यावर मंगळवारी, आणि या परिसरातलं शिष्टमंडळ येणार आहे आणि आम्ही भेट भेट घेणार आहेत. त्या ठिकाणी सह आरोपी हा सुरेश धस सुद्धा झाला पाहिजे. दुसऱ्याला म्हणतो अक्का, आता हे तर अक्काचा अक्का झाला ना, हा अक्काचा अक्का झाला.
Satish Bhosale उर्फ खोक्या भोसले हा गरिबांना दहा टक्के व्याजानं पैसे देऊन पैसे उकळायचा, पैसे दिले नाहीत तर त्यांना मारहाण करायचा असा खळबळजनक आरोप सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केलाय. या खोक्या भोसल्याचे अनेक व्हिडिओ आता समोर आले ज्यात तो पैशांची उधळण करताना दिसतोय. त्यामुळे हा इतका पैसा त्यांना आणला कुठून असा सवाल आता उपस्थित होतोय.
म्हणजे दोन्ही हातात जे तो दागिने, गळ्यात दागिने, बोटात अंगठ्या घालतो, हे सोनं कुठून आलं म्हणा. हे सगळ्याचं आता त्यांना एक्सप्लेनेशन देण्याची गरज आहे की या व्यक्तीकडे एवढा पैसा आला कुठून. आणि तो मी असं ऐकलंय की तो Satish Bhosale लोकांना मोठ्या प्रमाणावर लोनवर पैसे देतो आणि हे लोनवर दिलेले पैसे तो चक्रवाढ व्याजाने परत घेतो आणि त्याचे जे व्याज आहे ते दहा टक्के. हे कार्यकर्ते सगळे कॉन्ट्रॅक्ट्स घेतात, हफ्ते गोळा करतात, खंडणी मागतात आणि हे जे गुंडाराज महाराष्ट्रात वाढत चाललंय याच्यावर आता मुख्यमंत्र्यांनी बोललं पाहिजे आणि हे सगळं थांबवलं पाहिजे.
तर पुढच्या बातमीकडे. बातमी बीडमधूनच आहे. सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येबाबत आता त्यांची कन्या वैभवीनं काळीज पिळवटून टाकणारा जबाब नोंदवलाय. काय आहे पाहूयात बातमी साठ सेकंदात.
सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात पोलिसांच्या तपासात अनेक धक्कादायक बाबी समोर येत आहेत. आता देशमुख कुटुंबियांचे जबाब नोंदवण्याचं काम सुरू आहे. त्यामध्ये संतोष देशमुखांची मुलगी वैभवी देशमुखचा जबाब नोंदवण्यात आला आणि त्यामधून खळबळजनक माहिती समोर आली. वैभवी देशमुखचा हाच जबाब साम टीव्हीच्या हाती लागला. त्यात माझं काही बरं वाईट झालं तर आई आणि विराजची काळजी घे असं वडिलांनी सांगितल्याचं या जबाबामध्ये म्हटलंय. कॉल विष्णू चाटेचाच होता असं वडिलांनी सांगितल्याचंही वैभवी
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आपल्या जबाबात म्हटलंय. वैभवी देशमुखच्या जबाबात काय आहे तेही पाहूया. भाऊ एवढं काही झालं नाही, कशाला एवढं ताणता भाऊ, जीवावर का उठता असं वडील फोनवर बोलत असल्याचं वैभवीनं सांगितलंय. माझं काही बरं वाईट झालं तर आई आणि विराजची काळजी घे असं वडिलांनी सांगितलं असंही वैभवीचं म्हणणं आहे. दहा ते बारा मिनिटं हा कॉल सुरू होता. कॉल आरोपी विष्णू चाटेचा असल्याचं वडिलांनी सांगितल्याचं वैभवीनं आपल्या जबाबात नोंदवलंय. त्यामुळे आता कराड गँगच्या अडचणीत आणखीनच वाढ होणार असल्याचं दिसतंय.
बीड जिल्ह्यातल्याच मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांना आता शहीद म्हणून घोषित करा अशी मागणी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केली. मस्साजोग ते बीड अशा दोन दिवसांच्या सद्भावना रॅलीचं काँग्रेसकडून आयोजन करण्यात आलंय. काँग्रेसच्या या रॅलीत देशमुख कुटुंबियांनीही सहभाग घेतला होता. या रॅलीत बीडच्या जनतेनं उत्स्फूर्त सहभाग घेतला. सरपंच हत्या प्रकरणावर काँग्रेस आक्रमक झाली. सपकाळ यांनी प्रदेशाध्यक्षपदाची सूत्र हाती घेतल्यानंतर काँग्रेसची ही पहिलीच मोठी रॅली आहे.
संतोष देशमुखांच्या पुढे शहीद ला शब्द लागावा आणि तो शहीद या अर्थाने लागावा की यानंतर अशी एकही घटना महाराष्ट्रात होता कामी नये. या अनुषंगानं त्यांचं हे बलिदान ही व्यर्थ आम्ही जाऊ देणार नाही, ही देखील मनामध्ये आज आमच्या कामना आहे आणि या सर्व भूमिकेतून आम्ही पदयात्रा सुरू करत आहोत.
पुढच्या बातमीकडे. दरम्यान सरपंच संतोष देशमुखांच्या अंगावर दीडशे जखमा नेमक्या कोणत्या हत्याराच्या आहेत, कशा पद्धतीने होते हत्यारं याची आता माहिती समोर आली. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येसाठी वापरलेल्या हत्याराची रेखाचित्र समोर आली आहेत. सीआयडीनं दोषारोप पत्रात कल्पनाचित्र रेखाटली आहेत. पाईप, वायर लावलेली मूठ, गज, लाग लाकडी दांड्याची हत्यारं असल्याचं समोर आले. गॅसच्या पाईपला वळून मूठ तयार करण्यात आली होती. तसंच लोखंडी पाईपला क्लच वायर लावण्यात आली होती. ऊसतोड मुकादमाचंही अपहरण करून याच हत्यारानं मारहाण केली जात होती.
पुढच्या बातमीकडे. भाजपचे आमदार सुरेश धस यांनी आता धनंजय मुंडेंविरोधात नवी आघाडी उघडलेली आहे. काय आहे नव्या वादाचा अंक, पाहूयात साठ सेकंदात बातमी.
मंत्रिपदाच्या राजीनाम्यानंतर आता धनंजय मुंडेंचा पाय आणखी खोलात जाण्याची शक्यता आहे, कारण भाजप आमदार सुरेश धसांनी मुंडेंविरोधात जोरदारपणे आघाडी उघडत थेट तीनशे कोटींच्या कृषी घोटाळ्याचा आरोप केलाय आणि आता थेट ईडीकडे तक्रार दाखल करण्याची तयारी केली आहे. कृषी मंत्री असताना धनंजय मुंडेंनी डीबीटी योजनेला फाटा देत कृषी साहित्याची खरेदी केल्याचा आरोप करण्यात आला
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
होता आणि वाल्मिक कराड प्रकरणात मुंडेंचा राजीनामा घेण्यापूर्वीच धसांनी मुंडेंच्या घोटाळ्याविरोधात ईडी आणि सीबीआयकडे तक्रार दाखल करण्याचा इशाराच दिला होता. सुरेश धसांनी मुंडेंविरोधात मोर्चा उघडल्यानंतर त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. आता मुंडे मंत्रिपदावरून पायउतार झाल्यानंतर धसांनी मुंडेंना पुन्हा एकदा घोटाळ्यावरून घेरलंय आणि ईडीकडे तक्रार दाखल करण्याची तयारीही केली आहे. त्यामुळे मंत्रिपदानंतर मुंडेंची आमदारकीही जाणार की ईडी धनंजय मुंडेंना अभय देणार याकडेच लक्ष लागलंय.
आता छावा सिनेमाबाबतची धक्कादायक बातमी आहे. छावा पाहून बऱ्हाणपूरची जनता रस्त्यावर उतरली. काय घडले असं पाहूयात साठ सेकंदात बातमी.
छावा चित्रपटानं संपूर्ण देशाला वेड लावलंय. मध्य प्रदेशच्या बुऱ्हाणपूरमध्येही लोक वेडे झाले. छावा चित्रपटात बुऱ्हाणपूरमध्ये मुघलांचा खजिना असल्याचं म्हटलंय. इथं मुघलांनी सोन्या चांदीची नाणी तयार केली असा इतिहास सांगितलाय आणि तेच पाहून बुऱ्हाणपूरवासीय या परिसरात रात्री अपरात्री सोन्याची नाणी शोधतायत. बुऱ्हाणपूरमधल्या असीरगडमध्ये नागरिकांनी एक दोन नव्हे तर तब्बल शंभर शेतांमध्ये खड्डे खोदलेत. रात्रीच्या वेळी अगदी टॉर्च लावून शेतात खजिन्याचा शोध घेतला जातोय. तर या प्रकाराची सखोल चौकशी करणार असल्याचं जिल्हा प्रशासनानं म्हटलंय.
अभी तक कोई ऐसी बहुत गंभीर क्राइम की कोई सूचना प्राप्त नहीं, किंतु आपकी सूचना को वेरीफाई करेंगे और अगर कोई ऐसा मूवमेंट होगा तो उसको प्रतिबंधित भी करेंगे और उनसे पूछताछ करेंगे किस संबंध में।
बुऱ्हाणपूरचे नागरिक किती मालामाल झाले हे सांगणं कठीण आहे. मात्र या निमित्तानं असीरगड किल्ल्याचं महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित झालंय.
औरंगजेबाच्या कबरी संदर्भात लवकरच Breaking News मिळेल असं सूचक विधान मंत्री नितेश राणे यांनी केलंय. औरंगजेबाची कबर महाराष्ट्रात किती काळ किती वर्ष राहील हे येणाऱ्या दिवसात तुम्हाला कळेलच असं विधान नितेश राणेंनी केलंय. कबरी संदर्भात राज्याचे प्रमुख योग्य वेळी निर्णय घेतील असंही नितेश राणेंनी म्हटलंय. नितेश राणेंनी एक सूचक वक्तव्य केलेले आहे. औरंगजेबाची कबर किती काळ राहणार हे कळेलच असं नितेश राणे बोललेले आहेत.
औरंग्याची कबर किती वर्ष किती काळ आमच्या महाराष्ट्रात राहील हे आता येणाऱ्या दिवसामध्ये कळेलच. पण आमच्या शिवरायांच्या ह्या मंदिरासंदर्भात जे आपण उल्लेख केलेला आहे त्या बाबतीमध्ये आमचं सरकार लवकरात लवकर निर्णय घेईल. जेव्हा जेव्हा गड किल्ल्यांवरचं अतिक्रमण काढलेलं आहे तेव्हा तुम्हाला सांगून काढलेलं नाही. आमचे पोलीस खातं, आमचं सरकार योग्य वेळी तो निर्णय घेतील आणि सर्वात पहिले तुम्हाला Breaking News भेटेल.
अमरावती जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मोठा धक्का देण्यात आलाय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत तब्बल बावीस हजार अडुसष्ट बहिणी अपात्र ठरल्या, तर पस्तीस महिलांनी स्वतःहून योजनेचा लाभ सोडलाय. अमरावती जिल्ह्यात सहा लाख अठ्ठ्याण्णव हजार पाचशे छत्तीस महिला पात्र ठरल्यात, तर यवतमाळ जिल्ह्यात सत्तावीस हजार लाडक्या बहिणी अपात्र ठरल्यात. तर सरकारनं लाडक्या बहिणींची फसवणूक केल्याचा आरोप संजय राऊत यांनी केलाय. सरकार बहिणींना एकवीसशे
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
रुपये देणार होते, त्याचं काय झालं, असा सवाल राऊतांनी केला.
एकवीसशे रुपये देणार होते लाडक्या बहिणींना निवडणुकीनंतर ताबडतोब. संबंधित खात्याच्या ज्या मंत्रीबाई आहेत त्याही महिलाच आहेत, त्यांनी ते शक्य नाही सांगितलं. ही महिलांची फसवणूक आहे.
अमरावती पाठोपाठ आता इतर जिल्ह्यांमध्येही लाडकींना अपात्र ठरण्याचा धडाका सुरू होणार. त्यामुळे राज्यभरात पुन्हा किती बहिणी अपात्र ठरणार याबाबत उत्सुकता आहे. महिलांना एक खून माफ करा अशी मागणी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांनी केली. या संदर्भात त्यांनी महिला दिनानिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना पत्र लिहिलंय. त्या पत्रातून त्यांनी ही मागणी केली. महिलांवरील वाढत्या अत्याचारांच्या घटनांमुळे रोहिणी खडसे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. काही दिवसांपूर्वी रक्षा खडसे यांच्या मुलीची देखील छेड काढण्यात आली होती. त्या पार्श्वभूमीवर खासदार रक्षा खडसे यांच्या विधानाला देखील महत्त्व आलं आणि रोहिणी खडसेंनी जी मागणी केली त्याची आता चर्चा सुरू आहे.
आम्हा महिलांची आपणास विनंती आहे की आपण आम्हा महिलांना एक खून माफ करावा. हो, एक खून. आम्हाला खून करायचा आहे ह्या अत्याचारी मानसिकतेचा, ह्या बलात्कारी प्रवृत्तीचा आणि ह्या निष्क्रिय असलेल्या न्यायव्यवस्थेचा. आमचा समाज सुधारण्यासाठी आम्ही मागे का राहावं? आम्हा महिलांची आपणाकडून अपेक्षा आहे की आपण हा एक खून आम्हाला माफ कराल.
पुढची बातमी आता कोल्हापुरातून. जागतिक महिला दिनानिमित्त महिलांच्या गर्भाशय मुखाच्या कॅन्सर मुक्तीची मोहीम राबवण्यात आली. कोल्हापुरातील कागलमध्ये गर्भाशय मुखाच्या कॅन्सर मुक्तीच्या लसीकरण मोहिमेचा शुभारंभ हसन मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आला. जिल्ह्यातील नऊ ते सव्वीस वर्ष वयोगटातील अडीच लाख अविवाहित मुलींना ही लस देण्यात येणार आहे. कॅन्सरमुक्त करण्यासाठी महिलांना लस देण्याचा आमचा प्रयत्न आहे. कोणतीही शंका न घेता मुलींनी ही लस घ्यावी असं आवाहन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केलंय. तर जागतिक आरोग्य संघटनेनं या लसीमुळे कोणतेही साईड इफेक्ट होणार नाहीत असं स्पष्ट केल्याचं देखील त्यांनी सांगितलं.
आज या निमित्ता निमित्ताने औचित्य साधून आम्ही कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व वयोगट नऊ ते सव्वीस म्हणजे लग्न होईतोपर्यंतच्या मुलींना जर cervical cancer H P V लस दिली तर गर्भाशयाचा कॅन्सर होत नाही, हे जागतिक आरोग्य संघटनेनं सिद्ध केलेलं आहे. ब्रेस्टचा कॅन्सर आहे स्तनाचा, त्याबद्दल लस ही अंतिम टप्प्यात आहे. आपल्या देशाचे आरोग्यमंत्र्यांनी परवा जाहीर केलेला आहे.
आता बातमी पाहूया राहुल गांधींनी नेत्यांना दिलेल्या इशाऱ्याची. भाजपासाठी काम करणाऱ्या नेत्यांना पक्षाबाहेर काढणार असा इशाराच राहुल गांधींनी दिला आहे. राहुल गांधी गुजरातच्या दौऱ्यावर आहेत. त्यावेळी त्यांनी पक्षाच्या बैठकीत भाजपला मदत करणाऱ्या नेत्यांवर रोष व्यक्त केला.
अगर हमें रिश्ता बनाना है तो हमें दो काम करने हैं. पहला काम, ये जो दो ग्रुप्स हैं इनको अलग करना है सीधा. अगर हमें सख्त कार्रवाई करनी पड़ी, दस, पंद्रह, बीस, तीस, चालीस लोगों को निकालना पड़ा, निकाल देना चाहिए. बीजेपी के लिए बीजेपी के लिए अंदर से काम कर रहे हो, चलो जाके देखते हैं, बाहर से काम करो. तुम्हारी तुम्हारी वहां जगह नहीं बनेगी, बाहर फेंक देंगे तुम्हें.
खासदार राहुल गांधींच्या इशाऱ्यानंतर पुढची बातमी आता मुंबईतून. मुंबईत भक्तीचा महाकुंभ सुरू झालाय. नेमका काय आहे उत्सव आणि कुठे सुरू आहे पाहूयात बातमी साठ सेकंदात.
मुंबईत भावभक्तीचा भव्य दिव्य उत्सव सुरू झालाय. भाविकांना एकाच छताखाली एकवीस श्रीगुरूंच्या मूळ पादुकांचं दर्शन घेता यावं यासाठी सकाळ माध्यम समूहानं श्रीगुरु पादुका दर्शन उत्सव आयोजित केला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि जीवन विद्या मिशनचे प्रल्हाद वामनराव पै यांच्या प्रमुख उपस्थितीत या सोहळ्याचं उद्घाटन करण्यात आलं.
सूक्ष्म रूपाचं प्रतीक या पादुकांमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आणि
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
म्हणून आपण पादुकांचं दर्शन घेतल्यानंतर जणू काही गुरुमाऊलींचंच दर्शन आपल्याला झालेलं आहे अशा प्रकारची अनुभूती आपल्याला येत असते.
वरळीच्या एन एस सी आय या डोममध्ये भक्तीचा महाकुंभ सुरू असून यासाठी असंख्य मुंबईकर पादुकांचं दर्शन घेत आहेत. तर मराठी सेलिब्रिटींनीही सहकुटुंब पादुकांचं दर्शन घेतलं. आज आणि उद्या असा दोन दिवसांचा हा उत्सव असून जास्तीत जास्त भक्तांनी दर्शनाचा लाभ घ्यावा.